नमस्कार मंडळी, एजेच्या वाढदिवशी लीलाकडून घडणार ती चूक. navri mile Hitlerla मालिकेचा एक प्रोमो सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. या प्रोमोमध्ये दिसते की एजेचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने एजे लीलाला सरप्राईज देते. त्यासाठी रात्री केक घेऊन येते. जेव्हा ती केक घेऊन एजेकडे येत असते तेव्हा तिचा पाय जमिनीवरील कार्पेटमध्ये अडकतो आणि तिचा तोल जातो. त्यामुळे तिच्या हातातील केक एजेच्या चेहऱ्यावर पडतो. त्यावेळी लीला याआधी घडलेला प्रसंग आठवतो. ज्यावेळी लीलाच्या हातातून केक एजेच्या चेहऱ्यावर लागलेला असतो तेव्हा एजेचा संताप लीलाने पाहिलेला असतो. त्यामुळे आता पुन्हा तिच्याकडून ती चूक घडते तेव्हा तिला एजेचा राग येईल ही भीती वाटत असल्याने तिच्या चेहऱ्यावर दिसत आहे. या प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की एजे लीलाला रागात म्हणतो, तुला कुठलंही काम नीट करता येत नाही का? त्यानंतर लीला त्याची माफी मागत एजेला सॉरी म्हणते. त्यानंतर एजे लीलाच्या गालावर केक लावतो आणि हसतो. लीला त्याला विचारते, तुम्ही चिडला नाही? एजे तिला म्हणतो, एजे असता तर चिडला असता, पण हा अभि कसा चिडेल? हा प्रोमो शेअर करताना zeemarathi वाहिनीने लीलावर वाढदिवसाच्या दिवशी पुन्हा रागवणार एजे अशी कॅप्शन दिली आहे. हा प्रोमो पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी या जोडीचे कौतुक केले आहे. असे सीन्स पाहायला आवडतील अशा कमेंट्स केल्या आहे. आता नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये एजेची पहिली पत्नी त्याच्या आयुष्यात आली आहे. आता तिच्या येण्याने एजे लीलाच्या नात्यावर काय परिणाम होणार, त्यांच्यात अंतर येणार का, हे पाहणे मालिकेत महत्त्वाचे ठरेल.